ठिकाणी अनेक विषयांना त्यांनी हात घालत अनेक विषय तिने पुढं आणलीत अशा सानवी जेठवाणी मॅडम डॉक्टर सानवी जेठवाणी मॅडम आपल्या समोर आहेत आज महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही इथं ता आलात त्यानिमित्तानं आमच्या मास कम्युनिकेशन विभागाला तुम्ही फिजिट दिली त्याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत मॅडम तर याच्या अगोदर आपली औपचारिकता भेट या ठिकाणी झाली होती आपल्याला पुन्हा दुसऱ्यांदा या ठिकाणी संधी मिळते आहे तर एकंदर आज महाविद्यालयामध्ये आपला कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाविषयी आम्हाला थोडं बोलत करावं होतं मी सध्या महाराष्ट्र राज्याचे तृतीय पंथीय संरक्षण व कल्याण मंडळाचे <coughs> नात्याने मी पूर्ण महाराष्ट्र झालं तिथे तिथं मी लिंग संवेदनशीलता व कार्यशाळा घेते यामध्ये जागरूकता आणते की लिंगाबद्दल किंवा पारलिंगी समुदायाबद्दल आपण कसं संवेदनशीलतेने वागू शकतो मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमच्या समुदायाला काय, काय काय करता येईल ते महाविद्यालय स्तरावर असतील कायद्याच्या दृष्टिकोनाने असतील किंवा परिवाराच्या दृष्टिकोनाने असतील किंवा एक समाज म्हणून आपण काय काय करू शकतो या हेतून देशभरामध्ये जिथं झालं तिथं दौरे करते आणि हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी वेगवेगळ्या महाविद्यालय विद्यापीठ विद्ध्या किंवा महा संस्था यांना निवेदन देऊन करते आता यांनी मला पुण्यश्लोक अहिल्याबाई गोलकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने का। का आज आपल्या या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये येण्याचा संधी मिळाला पंढरपूरच्या या भागामध्ये आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधला त्यांना पारलिंगी समुदायाचा इतिहास त्यांच्याबद्दलच्या आजच्या ज्या भूमिका जी काय आज जी संरचना ज्या पद्धतीने या समाज काम करतोय कशा पद्धतीने हा समाज आज वावरतोय काही अवस्था आहेत बिकट झाली सर्व इतिहास उजागर करून कशा पद्धतीने एक सर्व समावेशकतेचा वातावरण तयार करता येईल महाविद्यालयामध्ये विद्यार्थी जीवनामध्ये व समाजामध्ये यावर मी कार्यशाळा घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर खूप आव्हानात्मक कार्य आहे कारण तुमचा जो भरत जेटवाणी ते डॉक्टर सानवी जेटवाणी हा प्रवास आहे तो अनेक वर्षांचा खडतर प्रवास आहे हा प्रवास विद्यार्थ्यांपर्यंत समोर आणत असताना कोणत्या मुद्द्याला साधारण हात घालतात तुम्ही तर प्रत्येक वेळेला आपण आपले रड लावणं ते योग्य नाही आम्ही दगड खाल्ले असतील किंवा खूप काही कष्टाने काटेत भरी रस्त्याने पुढे आलो असेल सारख सारखं निगेटिव्ह बोलून विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यात अर्थ नाही बरोबर आमचा हेतू हे आहे की आत्ताच्या या कार्यशाळेच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना प्रेरित करू इच्छितो माझं हेतोय की विद्यार्थ्यांना काहीतरी मार्गदर्शन मिळायला पाहिजे विद्यार्थ्यांना काम करण्याची संधी मिळायला पाहिजे विद्यार्थ्यांना आता ज्या ज्या आमच्या पिढी त्यांना त्यांना वातावरण कशा पद्धतीने आपण एक ठिकाणी आणू त्यांना कशा पद्धतीने शिक्षणाशी जोडू रोजगाराशी जोडू हा माझ्या विषयांना मी हात घातलं आणि विद्यार्थ्यांना समजून सांगितलं की कृपया आपण या सर्व बाबींना लक्ष वेधून विद्यार्थ्यांचं येणाऱ्या पिढींना तृतीय समुदायाला घरी कसं स्थान मिळेल या सगळ्या विषयांना हात ठेवलं हो की मी भरत जेठवाणी म्हणून कलावंत म्हणून आई वडिलांचा एवढा अस्वीकार असून कसे इथपर्यंत आले हे छोटस मांडलं परंतु माझं जास्त जे आत्ताच टॉक आहे किंवा माझे जे कार्यशाळा आहे किंवा माझं जे व्याख्यान आहे पूर्णपणे हे विद्यार्थ्यांना प्रेरित करणं आणि येणाऱ्या या पिढीला सुरक्षित वातावरण देण्याचं का तर खऱ्या अर्थानं समाजमधून काम करत असत फक्त तुमच्या समाजासाठी तुम्ही काम करतो म्हणजे तृतीय पंथांसाठी तुम्ही वेगवेगळे आवाज उठवायचा जन निवडणूक आयोगासाठी तुम्ही काम केलं किंवा पोलीस भरतीमध्ये जे फॉर्म भरायचे असतात त्यावेळेस त्यामध्ये ऑप्शन असेल तो किंवा ती पण इतर ऑप्शन हा तुमच्या प्रयत्नातून आला बरोबर त्याच्यासाठी तुम्हाला खूप जगडावं लागलं तर हे सगळं करत असताना हा जो विषय आहे तो माध्यमिक स्तरावरती महाविद्यालय स्तरावरती अभ्यासक्रम आणण्याचं योगदान कशा पद्धतीनं शिक्षण विभागाला आपले जे मंत्री आहेत दादा भुसेजी यांना मी पत्र लिहिले की जेवढं शालेय शिक्षण किंवा महाविद्यालय शिक्षण हायर टेक्निकल एज्युकेशन किंवा जसं आपण लेकराला मध्ये रिप्रोडक्टिव्ह सिस्टम हा शिकवतो त्यामध्ये मेल फिमेल आहे परंतु तृतीय पथ काही नाही हे तर सोडा जे डॉक्टर आमच्यावर उपचार करतात त्यांना देखील एमबीबीएस मध्ये हा विषय नाही मध्ये नंतर महाविद्यालय कारण मोठ हे वीज रोवलंय कुठं शाळेत सुरुवात तिथून व्हायला पाहिजे मग एमबीबीएसच्या शिक्षणामध्ये जे काही वैद्यकीय शिक्षण असेल कुठल्याही प्रकारचं तिथं व्हायला पाहिजे आणि तिचं महाविद्यालयामध्ये व्हायला पाहिजे हे आम्ही ऑलरेडी दिले आणि ते सिलेबसमध्ये आणायचं मला वाटतं वैद्यकीय शिक्षण मध्ये सुप्रीम कोर्टाने लॉ पास केले येण्यासाठी की याच्याबद्दल माहिती द्या का आता हळू थोड्या वेळ दिवसानंतर शालेय शिक्षण मध्ये कसं येईल तेही आमचं चालू आहे महाराष्ट्र कदाचित तो पहिला असेल आणण्यासाठी आपण तेही प्रयत्न चालू केले आता विद्यार्थी समोर आता विद्यार्थ्यांची खतखत काय किंवा विद्यार्थ्यांच्या तुमच्याकडे बघण्या दृष्टिकोन जो आहे तो बदलण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने होतो आता कसं असतं की एखाद्याची भूमिका आपल्या दृष्टिकोनाने काय तयार केलेली आहे मीडियामध्ये किंवा टीव्ही चॅनल मध्ये आधी हिजडा किन्नर हा फक्त विदूषक प्रमाणे बाहेर आला त्यानंतर सिग्नल वर दिसणारा आक्रोशवाली भूमिका तयार झाली आहे एखाद्या गोष्टीला आपण जेव्हा हेट करतो तर ती भूमिका तशीच ठेवतो डोक्यामध्ये पुन्हा त्याचे पॉझिटिव्ह करण किंवा त्याचे सकारात्मक विचार आपण करतच नाही अजिबात करत नाही मग ते निगेटिव्ह विचार घेऊनच आपण त्याला बघत असतो सारखं नकारात्मक दृष्टिकोन असतो ती जी भूमिका महाविद्यालयामध्ये तर घरामध्ये नेहमी हिजडा लोक दूररोग हे हिजडे दूर हो। हे, हे किन्नारे यांना आपण बोलायचं नाही यांना आपण साथ द्यायची नाही किंवा यांना याच्याबद्दल काही सांगण्यातच येत नाही बोललं जात नाही घरात बोललं जात नाही कुठं बोललं काय होतो या सगळ्या गोष्टींमुळे हे दुरावले जातात मग यांच्या भूमिका असते त्यांनी जे चित्रपटामाध्यमाने सोशल मीडियाच्या माध्यमाने सिंगल गोष्टीच्या वेळ हे जे पाहिलं हिजडा हा शब्द गाली म्हणून लोक वापरतात ए का रे हिजडा आहे का तू एक शिवी आहे का किंवा ही नकारात्मक एक भूमिका आहे का चिडवायला मग ही जी भूमिका लोकांमध्ये तयार झाली तर नाही वाटत की हे असच आहे हे असच नाही हे अस पण आहे असं पण असतो हे असं असू शकतो ह्या ज्या भूमिका जे बदलतोय ते महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप चांगले सकारात्मक दृष्टिकोन बदलताना दिसतोय त्यासोबतच आम्ही जे फार मोठी भूमिका घेतोय ती म्हणजे कि किन्नर समुदायाच्या ज्या काही समस्या इतिहास आहे युट्यूब इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमाने त्यांच्यापर्यंत पोचतोय ते अधुरे आहेत का किंवा त्यांना माहिती आहे का नाही तर आम्ही हे पोहोचवण्याचं व्यवस्थित काम त्यांच्यापर्यंत करतोय जेणेकरून त्यांना जी, जी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून याच्या लिखित इतिहास पुस्तक काहीच नाही या ना याच्याबद्दल काय म्हणतात तुम्हाला काही पुरावे म्हणा तुम्ही त्याच्याबद्दल काही ठोस पुस्तक नाही कोणी त्याच्यावर काम केलं नाही मग कुठून येणार तुमच्या माध्यमातून ते आपले जे समुदायातील व्यक्ती त्यांचा आमची जबाबदारी म्हणते की लोकांपर्यंत ठोस आणि प्रॉपर माहिती गेली पाहिजे खर तर हे सगळं करत असताना हे नेमकं कर का करावं वाटलं हे सर्व करत असताना आदर्श कोणाला मी कोणती घटना होती जिथे मला टर्निंग पॉईंट मी नेहमी आपल्या व्याख्यानातून दो भाषणातून दोन व्यक्तिमत्वांचे नाव खूप जोमाने केले त्यात पहिलं नाव म्हणजे ज्यांचा आदर्श ज्यांच्या प्रेरणेने मी काम करते त्या सावित्रीबाई फुले तरी महिलांच्या शिक्षणासाठी शेण दगड खातात त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला म्हणून महिलांना जेवढा अधिकार मिळाले आय एस ऑफिसर प्रधानमंत्री देशाचे राष्ट्रपती अनेक महिला ज्या फक्त राजकारणात नाही समाजकारणात वेगवेगळ्या वेग भूमिके दिसतात आता एस्ट्रॉनॉट कुठं कुठं तर ह्या सर्व ज्या सावित्रीबाईच्या कृपेने ज्या महिला दिसत आहेत तसं मी त्यांचा आदर्श घेऊन माझ्या तृतीयपंथी बांधवांना पुढच्या काही वर्षानंतर अशा मोठ्या मोठ्या भूमिकेत बघू इच्छिते म्हणून त्यांचा आदर्श आहे व समानतेचा अधिकार जपणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी अनेक जात्यांना एकत्रित करून आपण माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे हे जे दृष्टिकोन तयार केलं मी त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवते आणि सगळ्यात शेवटी आणि महत्वाचा जे माझ्यासोबत मी नेहमी अठरा पगड जात्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे लढा दिला ते स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न तयार केलं हे स्वप्न मला माझ्या भूमिकेतून माझ्या आ... देशाच्या या तुर्चेपंतीय समुदायांना एक करून त्यांचं राज्य कसं निर्माण करत ही प्रेरणा मिळत खरं तर खूप मोठी वाटचाल तुमचं व्हिजन त्या पद्धतीने पाठीमागे झाली विधानसभा निवडणूक तुम्ही लढवली होती ते निवडणूक कशा पद्धतीने गेली ज्यावेळेस समुदायामध्ये तुम्ही जातात लोकांमध्ये जातात त्याच लोकांकडून काय का अपेक्षा असतात अरे महाविद्यालयामध्ये ठीक होतं एक ते ऐकून घेत समाजामध्ये जात असताना आपली भूमिका मांडत असताना ते निवडणुकी क्षेत्र आमच्या कष्टदायक होतं का कारण की आणखीनही तृतीयपंथी समुदायाला राजकीय दृष्टिकोनाने स्वीकार असा नाहीये की त्यांना खरंच कोणी नेता म्हणून स्वीकारेल कारण आम्ही वोट बँक नाही त्यासोबतच समाजामध्ये हि काय नेतृत्व करेल या पद्धतीची जी, जी भूमिका आहे ती बदलणं गरजेचं आहे शेवटी तृतीय ने मातृत्व नेतृत्व समाजकारण हे सगळे गुण आहेत मातृत्व म्हणजे हे सगळी जनता माझी मायभूमी माऊली सारखी माझी लेकर आहेत नेतृत्व म्हणजे की जो तिथं स्वतः एवढ्या समुदायाला घरातून काढल्यानंतर नेतृत्व करून त्यांचं संरक्षण करू शकतो तर हा समुदाय कुठे कुठल्याही जातीचा हो येऊ द्या कुठल्याही विषयाला घेऊन येऊ द्या कुठल्याही हो समस्याला हात घालू द्या हो आम्ही सगळ्यांनी समर्थ नेतृत्व करण्यासाठी तिसरं जे मी तुम्हाला विषय सांगितले की समाजकारण समाजाने आम्हाला नाकारलं तरी आम्ही जगण्याची उमेद ठेवतो अशांना मोटिवेट करून अशांना प्रोत्साहन करून काम करून घेण्याची ताकद या समाजामध्ये आहे म्हणून आमच्याकडे या दृष्टिकोनाने तीन गुणांना पाहून पण समाजामध्ये आणखी स्वीकार नाही घरात नाही नेता म्हणून नाही हा देवकर म्हणून पाया पडतील मोठ व्यक्ती साधू संत म्हणून पाया पडतील आशीर्वाद देण्यासाठी हिजरा किन्नार आला म्हणून ते स्वीकारते परंतु नेता म्हणून स्वीकारायला अद्याप वेळ लागते पार्टीमध्ये विचार होत नाही गल्लोगल्लीमध्ये एखाद्या नेता म्हणून आमचे विचार होत ते होणं फार गरजेचं आहे कारण आम्ही माणूस आहोत आम्हालाही जगण्याचा अधिकार आहे आणि आम्हाला नेतृत्व करण्याची क्षमता आहे ही जेव्हा लोकांना कळेल तेव्हा लोक नक्की स्वीकारतील प्रयत्न तर तुमच्या त्या दृष्टीनं झाला होता की वेगळे परंतु काहीच करण्या सुरुवात करणं आपण ते खूप मोठं असतं तुम्ही त्या पद्धतीनं राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतात सामाजिक क्षेत्रामध्ये आहे आरोग्य क्षेत्रामध्ये आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत आपण तुमचा जास्त वेळ घेणार नाही कारण हा आपला प्रोग्राम नियोजित नव्हता तरी तुम्ही वेळ दिला फक्त शेवटाकडे जात असताना सांगतो की ज्या तुम्ही समाजासाठी काम करतात चित्रपटासाठी काम करत असतात त्यांचं काहीतरी मोटिवेशन झालं त्यांना काहीतरी तर का है से माजा दिला है। आज काय बघा बरिंगी समुदायामधले लोक जे माझ्या समुदायातील आहे आज कुठंतरी नोकरीच्या लागले लागलेत सरकारला पोलीस भरतीसाठी मागणी करतायत स्वतःच्या आरोग्याची काळजी करत एचआयचे प्रमाण कमी झालंय त्यामध्ये ही गोष्ट फक्त एका बाजूने नाही रोजगार आरोग्य विषय असतील तुमच याचा शैक्षणिक शैक्षणिक असतील अनेक लोक शिक्षण घ्या मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन व्हायला लागलेत बऱ्याच ठिकाणी नोकरीसाठी बघतात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी करतात लो सा काही लोक घरातून मेकअपचं सामान खिलोणी काही लोक पार्लर काही लोकांचं अशा ह्या जी सुरुवात आहे ना ला ला ही कुठेतरी चांगली झाली असं लोक बदलायला लागले की बाई ठीक आहे भीत मागण्यानंतरही माझ्याकडे काही काम करायचं संधी मिळत असलं मी नक्की करेल तो प्रयत्न या सर्वांनी सुरू केलेला आहे आणि ते प्रयत्न सुरू झालेले या पद्धतीने हे कार्य चांगलं सुरू आहे खरं जे कार्यकर्तेचं फळ आता कुठेतरी मिळतं वेळ मिळेल भविष्यात आहे मग तुम्ही बोलत नाही की नेता म्हणून आम्हाला स्वीकारलं जात नाही माझ्या माहितीप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये तरंग फळला जे सरपंच आहे जे होते ते मला वाटतं तत्पर्यंत पहिले सरपंच होते मला वाटतं त्यांचं नाव ज्ञानेश्वर कांबे कमले असं काहीतरी नाव आहे तर लोक स्वीकारतात गावगाड्यामध्ये लोक आणखी किती स्वीकारतात तुमचा प्रवास खूप खडतर आहे लोकांमध्ये जाणं न पचणाऱ्या गोष्टी न रुचणाऱ्या गोष्टी लोकांमध्ये स्वीकारल्या त्यांच्यावरती बिंबवायचंय आणि तुमचा प्रवास आता तर सांगून थांबवत नाहीये आउटपुट काढत आणले पाठीमागच्या काळावरची पाठीमागच्या काही काळात आपण पाहिला असेल तर जो संघर्ष आहे तो, तो खूप संघर्ष आहे त्याचा आउटपुट आता तुमच्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने शेवटचा याच्याकडे येतो की ज्या महाविद्यालयाकडे तुम्हाला कड जातात त्या तुमच्या जा प्रश्न खूप गंभीर बनत चालले जातीवाद त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होत चालले शिक्षण घेते नोकरी मिळत नाही आणि ह्या सगळ्या ज्या विषया वागतो येतो त्या मुलांकडून काय अपेक्षा आहेत शेवटच्या महाविद्यालय म्हणजे पुढचं भविष्य आहे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाकडून त्या युगांकडून पंथीचं एकंदरीत समाजाकडे काय अपेक्षा आहे त्यांचा महाविद्यालय लोकांनी जे उद्याची पिढी आहे किंवा उद्याचं देशाचं भविष्य आहे समाजाचं भविष्य आहे या सर्वांनी एक काम करावं की तृतीयपंथी समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना घरात स्थान मिळवून द्यावं एखादा अपंग विद्यार्थी घरी जन्माला आल्यानंतर आपण त्याचा स्वीकार करतो त्याचं पालन पोषण करतो त्याला समाजातून समजून त्याला घराबाहेर तर नाही त्या पद्धतीनेच हा लेकर आहे मानव आहे फक्त त्याची चॉईस निवड अर्थात सेक्शुअल ओरिएंटेशन लैंगिक ओळखता ही वेगळी एवढ्या विषयाला जर आपण या पिढीनं जर हक्क मिळून दिला हक्काचे ऍडव्होकेट झाले वकील झाले काम केलं लोकांपर्यंत संदेश पोहोचवलं की नाही त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि महाविद्यालयाची पिढी ही असं आहे की हे लोक क्रांती घडवून आणू शकतात बरोबर आज रील्सच्या रील इतके लोक व्हायरल होतात काय काय नवीन नवीन लोकांना संधी मिळतात कालची मोनालिसा जेव्हा चित्रपटाची हिरोईन होऊ शकते अशा अनेक गोष्टी जे काही पण घडू शकतात तर या विद्यार्थ्यांनी अशा सोशल मीडियाचा वापर करून एक सकारात्मक भूमिका व घरच्या पालकांनी आपल्या पिल्ल्याला तृतीय पंथांना स्वीकार करून त्यांचं कसं आयुष्याचं सोनं करू शकतात हे जर माध्यमांना आणलं सोशल मीडिया असेल व्याख्यान असेल ऍडव्होकसी असेल समजून सांगणं असेल सर्वसमावेशकतेच वातावरण असेल त्याच्यासाठी क्लब तयार करणं असेल अशा अनेक गोष्टी महाविद्यालयीन लेवलवर विद्यार्थी करू शकतात ते केलं पाहिजे आणि ते झाल्यानंतर या लोकांना आपलं घर येणार आतापर्यंत जे आहे ते ठीक आहे येणारी पिढी त्यांना घर मिळू शकते स्थान मिळू शकतो असं माझं म्हणे तर निश्चितपणानं तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या विद्यार्थी महाविद्यालय विद्यार्थ्यांनी संवाद साधला त्यानं भविष्यामध्ये तृतीय पंथांसाठी असेल किंवा ज्या पद्धतीनं लिंग लिंगभेदाचा उल्लेख केला त्या सर्वांना प्रवाहामध्ये निश्चितपणानं समावून घेतील आणि खऱ्या अर्थानं जो समाज घडवायचा आपल्याला ता सकारात्मकपणे बघायचा पॉझिटिव्ह अंगल बघायचा आहे तो बघितलेला दृष्टिकोन आपल्या भविष्यामध्ये निश्चितपणानं दिसेल अशी आशा या ठिकाणी आपण व्यक्त करू तुम्ही आलात आमचे संवाद साधलात आपले मनपूर्वक आभार धन्यवाद